पठारे साहेब, दीड दोन महिन्यापूर्वी तुम्ही कल्पना देऊन, निवेदन देऊन सुद्धा मागणी तुमची मान्य होत नाही. या ठिकाणी प्रशासनाचा मार तुम्हाला बसतो का शासन शासन निष्काळजीपणा करतो?
आयुक्त आयुक्त नवीन आयुक्त नवीन आलेले आहेत. त्यांनी मला परवाच दिवशी सांगितलं की मी या ठिकाणी तुमच्याबरोबर येतो, व्हिजिट करतो, ज्या ज्या ठिकाणी कामाची खरी गरज आहे त्या ठिकाणची कामं आपण त्वरित मार्गी लावू आणि उर्वरित कामं पुढच्या बजेटला घेऊ आणि जी काही रस्ते अर्धवट आहे, जे काही रस्ते करण्याची अत्यंत तातडीची गरज आहे ते रस्ते आपण तातडीने लॉकिंग करून त्या ठिकाणी जे बजेट आहे ते करून महत्वाच्या ट्रॅफिकचा प्रश्न आहे आमचा वाघोली आणि खराडी नगर रोड परिसरामध्ये, तो सोडवण्यासाठी किंवा शिवणे खराडी रस्ता गेले पंधरा वर्षापासून अर्धवट आहे, तो पूर्ण करण्यासाठी प्रयत्न आम्ही करतोय, तोही त्याच्यासाठी चाललेला आहे. काही ठिकाणी थोडंसं वाद आहेत, ते वाद मिटून ते जागा ताब्यात घेणं किंवा काही ठिकाणी छोट्या मोठ्या मालकांची मागणी आहे की आमचा एक गुंठा गेला, दोन गुंठे गेले, आम्हाला पैसे मिळावा. तर आयुक्तांनी सांगितलं की छोटे दोन गुंठ्यापर्यंतचे प्लॉट कुणाचे जात असेल तर त्यांना आपण पैसे देऊ आणि ते छोटे मोठे प्रश्न सोडून तुमच्या ट्रॅफिकचा प्रश्न किंवा रस्त्यांचा प्रश्न आम्ही.